एकोणीसाव्या स्वातंत्र्य दिन सोहळ्याची जोरदार तयारी नवी दिल्लीत सुरू आहे. याचा भाग असलेल्या हर घर तिरंगा मोहिमेमध्ये देशभरातले नागरिक उत्साहानं सहभागी होत आहेत. अनेक मंत्र्यांनीही आज नवी दिल्लीमधले आपल्या निवासस्थानी तिरंगा फडकवून हर घर तिरंगा या मोहिमेत सहभाग घेतला. गेल्या काही वर्षापासून पंधरा ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिन सोहळ्यामध्ये देशभरातल्या व्यक्तींना बोलावण्याची परंपरा सुरू करण्यात आली आहे. तीच पुढे नेत यंदाच्या सोहळ्याला देशभरातून दोनशे दहा सरपंच विशेष सन्माननीय पाहुणे म्हणून बोलावण्यात आले आहेत. या सरपंचांनी आपल्या ग्रामपंचायतींमध्ये पायाभूत सुविधा, सार्वजनिक सेवा आणि सामुदायिक कार्यक्रमांमध्ये सुधारणा करून गावांना अधिक बळकट बनवलंय. तसंच केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनांची यशस्वी अंमलबजावणी करणाऱ्यांनाही या कार्यक्रमात बोलावण्यात आलं आहे आणि यामध्ये महिला प्रतिनिधींचाही समावेश आहे. या सर्व विशेष पाहुण्यांचा उद्या पंचायत राज मंत्रालयातर्फे गौरव केला जाणार आहे. यंदाच्या कार्यक्रमाची संकल्पना आत्मनिर्भर पंचायत विकसित भारत की पहचान अशी आहे.